JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
शिवसेना युवा सेना जिल्हाप्रमुख निलेश घारे यांना रेकॉर्डवरील गुन्हेगारानं धमकी देणारा फोन केला होता. त्यानंतर रात्री उशिरा त्यांच्यावर गाडीवर गोळीबार करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गणपती माथा येथील निलेश घारे यांच्या कार्यालयाबाहेर लावलेल्या कारवर दुचाकीवरून आलेल्यांनी एक गोळी झाडली. ही घटना रात्री साडे अकरा वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निलेश घारे हे आपल्या जनसंपर्क कार्यालयात कार्यकर्त्यांसमवेत बसले होते. कार्यालयाबाहेर कार पार्क केली होती. दुचाकीवरून आलेल्या दोघांपैकी एकानं त्यांच्या काळ्या रंगाच्या क्रेटा कारवर गोळीबार केला. त्यातील एक गोळी कारच्या काचेला लागली. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्हीमध्ये दोघे जण दुचाकीवरून येताना दिसत आहेत. त्यातील एकानं आपल्याकडील पिस्तुलातून गोळी झाडताना दिसून येते. फॉरेन्सिक पथकानं येऊन परिसराचा पंचनामा करून माहिती गोळा केली आहे. निलेश घारे यांना वारजे माळवाडी भागातील एका रेकॉर्डवरील गुन्हेगारानं कालच धमकीचा फोन केला होता. या धमकीच्या फोनबाबत घारे यांनी वारजे माळवाडी पोलिसांना माहिती दिली होती. त्यानंतर काही वेळानं गोळीबाराची घटना घडली. रेकॉर्डवरील गुन्हेगार फरार झाले असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर निलेश घारे यांनी एकनाथ शिंदे यांना साथ देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांच्या शिवसेनेच्या युवा सेनेच्या जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली. याबाबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितले की निलेश घारे यांना काल सायंकाळी एका रेकॉर्डवरील गुन्हेगारानं धमकी दिली होती. तशी तक्रार त्यांनी वारजे पोलिसांकडे केली होती. त्यानंतर ते रात्री कार्यालयात असताना त्यांच्या गाडीवर कोणीतरी गोळीबार केला. एक गोळी कारच्या काचेला लागली. काही वर्षांपासून निलेश घारे यांनी आपल्या जीवाला धोका असल्यानं पोलीस संरक्षण मिळावे असा अर्ज केला असल्याचं पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.